नमस्कार मंडळी, मी नंदेश पाचारणे आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत करतो आपल्या लाडक्या चॅनेलवर. मंडळी, आज आपण भेट देणार आहोत निसर्गाच्या कुशीत वसलेल्या bhandardara येथील विविध ठिकाणांना. इथला परिसर इतका नयनरम्य आहे की याची बातच कुछ और आहे. इथला निसर्ग क्षणात आपले रूप बदलतो. तर या ठिकाणी आपण kajwamahotsav बघण्यासाठी आलो आहोत. या ठिकाणी आपण कुठे राहू शकतो आणि कोणकोणत्या ठिकाणाला भेट देऊ शकतो हे या व्हिडिओच्या शेवटी आपण बघणार आहोत. तर आता थेट जाऊयात काजवे बघायला. मी आणि गाईड बाईकवरनं चाललोय, तर इतर मंडळी फोर व्हीलरमधनं येत आहेत. गाईड आपल्याला स्पॉटपर्यंत घेऊन जातात. गाडी रस्त्याच्या कडेला लावून आम्ही कच्च्या रस्त्याने जंगलात जाऊ लागलो. टॉर्चच्या मदतीने गाईड आम्हाला झाडापर्यंत घेऊन गेला आणि नंतर टॉर्च बंद करायला सांगितलं. आणि मग जो नजारा दिसला तो शब्दात वर्णन करण्यापलीकडचा होता. सगळीकडे काजव्याच्या लाईट लुकलुक करताना दिसत होत्या. अद्भुत नजारा, जबरदस्त. मी किंबहुना आम्ही सगळ्यांनी आयुष्यात पहिल्यांदा एवढे काजवे एकत्र बघितले असतील, त्यामुळे प्रत्येकजण हरवून गेला होता. सगळीकडे भयान अंधार, रात किड्यांचा कीर आवाज आणि लकलक करणारे लाखो काजवे बघून आपण भलत्याच जगात असल्याचा भास होत होता. हे काजवे एका सुरात लयात लाईट पेटवताना दिसत होते. कधी डावीकडून उजवीकडे तर कधी वरून खाली, खालून वर असा त्यांचा प्रकाशांचा खेळ चालू होता. निसर्गाने प्रत्येकाला स्पेशल बनवले. काय हा निसर्गाचा अद्भुत चमत्कार आहे बघा ना. नुसतं बघत राहावं असं वाटतं त्या काजव्यांकडे. एवढासा हा जीव मनाला किती आनंद देतोय ते बघा. हा व्हिडिओ बघणाऱ्या प्रेक्षकांना मी विनंती करतो की जर आपण घरात अंधार करून हा व्हिडिओ बघितला तर अजून चांगल्या प्रकारे काजवे आपल्याला दिसतील. गाईड आपल्याला दुसऱ्या स्पॉटवर घेऊन जात आहे. या ठिकाणी अजून काजवे बघायला मिळतील. चला तर जाऊयात. अरे खरंच या स्पॉटवर खूप काजवे आहेत. अगदी आपल्या आजूबाजूला उडताना दिसत आहेत. थोड्या वेळाने गाईडने आम्हाला मोबाईल बंद करायला सांगितले आणि हा आनंद, हा क्षण तुम्ही डोळ्यात साठवून ठेवा अशी त्याने आम्हाला विनंती केली. खरंच आहे ते. कधी कधी या व्हिडिओच्या नादात ही गोष्ट राहून जाते असा माझा वैयक्तिक अनुभव आहे.
हे सर्व वातावरण पाहून मला प्राचार्य श्री anantraut यांच्या मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा या कवितेतील काही ओळी आठवल्या. चालताना मध्ये रात्र आली कधी, चालताना मध्ये रात्र आली कधी, मित्र येतो पुढे, मित्र येतो पुढे काजव्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा. चला तर मंडळी, आता आपण आपल्या मुक्कामाच्या ठिकाणी जाणार आहोत. नामदेव दादा आपल्याला त्याच्याविषयी, या परिसराविषयी आणि काजव्यांची माहिती देणार आहे. नमस्कार मंडळी, मी नंदेश पाचारणे आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत करतो आपल्या लाडक्या चॅनलवर. मंडळी, आज आपण अतिशय निसर्गरम्य अशा सुंदर ठिकाणाला भेट दिली होती. तर त्या स्पॉटची माहिती देणार देण्यासाठी आपल्याला इथे नामदेव दादा आहेत. तर मी नामदेव दादांना विनंती करेल की त्यांनी आपल्याला या स्पॉटबद्दल जरा माहिती सांगावी, इथला निसर्ग, इथे येण्याच्या सुविधा, त्यानंतर इथे आल्यावर येणाऱ्या पर्यटकांना ते काय काय सुविधा देऊ शकतात. तर नामदेव दादा, तुम्ही जरा तुमच्याबद्दल सांगा आम्हाला आणि तुम्ही पर्यटकांना काय काय सुविधा देऊ शकता ते सांगा.
अ, नमस्कार. आता माझ्याबद्दल सांगायचं म्हटलं तर आता मी अ, इथं म्हणजे तुम्ही जिथं आलात ते साम्राज्य म्हणजे आमचं प्रॉपर गाव, पहिल्यापासून आम्ही इथेच राहतो.
हां
आता इथं ट्रेकिंग क्षेत्र जास्त असल्यामुळे कसं की अ, तसं लोक पण येणारे भरपूर असतात. मग आपण पण त्यांना त्या पद्धतीने फॅसिलिटी आपण द्यायला पाहिजे.
हां
मग आपले समजा आता sandhanvally असेल तर त्यात थोडे ॲडव्हेंचर ॲक्टिव्हिटी वगैरे करतात. मग तसं आपल्याकडे तसं ॲडव्हेंचर ॲक्टिव्हिटीचा कोर्स पण आपण करायला पाहिजे, जेणेकरून लोकांना आपण चांगली सेफ्टी वगैरे देऊ शकतो.
हां बरोबर.
आणि बाकीचे मग इतर मग ratangad आहे किंवा kalsubai शिखर आहे, मग तिकडे पण आपलं गाईडची कामं करायला लागतात. मग त्या दृष्टीने आपण पण ते गाईडचं सर्टिफिकेट किंवा त्या लोकांना कशी आपण माहिती द्यायला पाहिजे त्याचं पण आपण कोर्स वगैरे करायला पाहिजेत. मग त्या दृष्टीने मी काय केलं की ॲडव्हेंचर ॲक्टिव्हिटीज असणार ते रॉक क्लाइम्बिंगमध्ये बेसिक, ॲडव्हान्स, कोचिंग, रेस्क्यू ते कोर्स वगैरे पूर्ण केले. आणि फॉरेस्ट डिपार्टमेंटतर्फे गाईडचं काम करतो, प्लस आपलं mahaarashtra टुरिझमचं जे आहे गाईडचं काम ते त्यांच्यातर्फे पण गाईडचं काम वगैरे करतो.
हां
आणि आता परिसराबद्दल सांगायचं म्हटलं तर आम्ही जिथे राहतो तर आजूबाजूचा परिसर एवढा सुंदर आहे आणि एवढा भारी आहे, म्हणजे तुम्ही पाहिजे तसं त्या पद्धतीने तुम्ही ॲक्टिव्हिटी किंवा आता तसा आनंद घेऊ शकता तुम्ही.
हां. मूळ म्हणजे आम्ही जो kajwafestival बघण्यासाठी इथे आलो होतो, तर आम्ही ते बघून आलो. तर मी दादाला विनंती करेल की त्यांनी आम्हाला काजव्याबद्दल खूप छान माहिती सांगितली, पण ते जरा ऑन कॅमेरा पण सांगावे की जेणेकरून येथे जे पर्यटक येतात त्यांना काजव्याविषयी चांगली माहिती मिळावी.
आता विशिष्ट आपला जो kajwamahotsav जो असतो ना तो साधारण अं, मे महिन्याचा जो एंडिंगचा काळ असतो, म्हणजे साधारणतः वीस तारखेपासून काजवे खूप चांगल्या प्रकारे दिसायला सुरुवात होतात. आता त्याच्यामध्ये असं म्हणतात की पाऊस सुरू झाला की पा काजवे जास्त दिसतात, तर तसं नाही राहत. तर मेच्या एंडिंगला इकडचं जो वातावरण आहे तर दुपारच्या वेळेस द- गरम असतं, रात्रीच्या वेळेस थंड असतं. या दमट वातावरणामुळेच ते काजवे तयार होतात. म्हणजे पाऊस पडला आणि नाही पडला तरी काजवे त्यांचा जो टायमिंग आहे त्याच टायमिंगमध्ये आपण यायला पाहिजे, म्हणजे ते त्याच टायमिंगमध्ये काजवे येतात, असं आहे ते.
बरोबर.
आता काजवे जे असतात ते साधारण तरी आपला सादडा, उंबर, बेहडा या झाडावरती जास्त असतात. आणि इथं जर जर बघितलं आपण अं, sandhanvally च्या ठिकाणी, त्या ठिकाणी सादड्याची झाडं भरपूर आहेत.
हां.
आणि जसं आंब्यांना मोहर येतो, म्हणजे फुलं वगैरे येतात, त्याच टाईपचा सादड्याला अं, मोहर येतो, मग ते फुलांवरती जास्त काजवे असतात.
हां. ओके.
दुसरी गोष्ट असं असते की ते झाड असतं सादड्याचं, ते पोकळ असतं. मग दुपारच्या वेळेस ऊन असलं तर ते आतल्या जे अं, पोकळ जागा असते त्याच्या आतमध्ये बसतात काजवे.
हां. त्याच्यात बसतात ते, बरोबर.
हा, मग काय आतमध्ये बसताना काही आपले अं, पानं जे असतात, पानांच्या मागच्या बाजूला असतात काजवे बसलेले. रात्री मग थोडं आपला थोडा असा अंधार पडायला सुरुवात झाली की मग ते काजवे चमकायला सुरुवात होते.
हम्म.
रात्री साधारण बारा एक वाजेपर्यंत ते खूप चांगले चमकतात.
हां.
नंतर मग ते अं, जसं थंड वातावरण होतं तसं ते कमी कमी होत जातं चमकायला.
कमी कमी होत जातात. तर मग तुम्ही प- इथे येणाऱ्या पर्यटकांना काय आवाहन कराल की त्यांनी इथे आल्यानंतर निसर्गाशी कसं कशा प्रकारे एकरूप झालं पाहिजे? प्लास्टिक वगैरे या गोष्टी इकडे कमीत कमी आणून त्या पुन्हा जसे घेऊन आलेत तसे घेऊनही गेले पाहिजेत, इथे न टाकता निसर्गात. तर कसं आवाहन कराल आपण?
आता सगळ्यात महत्वाचं, मी तर नेहमी ट्रेक करतो, कारण आमचे ट्रे ट्रेक करणारे भरपूर लोक वगैरे आहेत, ओळखी वगैरे आहेत.
हा.
तर आम्ही जे ट्रेकर लोकांचं एकच म्हणणं असतं की आपण जेव्हा निसर्ग जातो तेव्हा आमचं एकच वाक्य असतं की जसं तुम्ही ज्या ठिकाणी गेलात निसर्गामध्ये, तर त्या निसर्गामध्ये तुमच्या पावलांच्या ठशांव्यतिरिक्त एकही गोष्ट मागे ठेवून ठेवता कामा नये.
हा.
हे आमचं सगळ्यात महत्वाचं उद्दिष्ट असतं ट्रेकर लोकांचं.
क्या बात. हा.
आणि जेव्हा तुम्ही काजू बघायला येतात तेव्हा काजू बघायला येताना अं, जेव्हा तुम्ही काजू बघायला जाल तर तेव्हा झाडापर्यंत जाताना किंवा रस्त्याने जाताना तोपर्यंत तुम्ही टॉर्च वापरा, पण जोपर्यंत अं, तिथे गेल्यानंतर टॉर्च वगैरे बंद करा आणि त्याचा आनंद घ्या.
हा.
आणि शक्यतो फॅमिलीवाले जे असतील ट्रेकर, म्हणजे ते ट्रेक समजा काजू बघायला येत असतील तर अं, शनिवार रविवार सोडून इतर दिवशी आले तर त्यांना खूप चांगलं राहील, कारण सगळ्याच लोकांना शनिवारी सुट्टी असते आणि रविवारी सुट्टी असते, त्याच्यामुळे गर्दी जास्त असते.
खूप चांगले हा, त्यामुळे गर्दी जास्त असते.
हा,
म्हणजे सुट्टीच्या दिवशी न येता अशा वर्किंग मध्ये आले तर त्यांना खूप चांगल्या प्रकारे, जसं आम्ही आलो आहोत आज <laughs> आज गुरुवार आहे, आज आम्ही खूप खूप चांगल्या प्रकारे काजवे बघितले आणि दादाने आम्हाला खूप चांगल्या प्रकारे सांगितलं.
नाही तर हा खूप खूप चांगल्या पद्धतीने. जसं तुम्ही आज आले, आज कोणीच नाही इथे, फक्त तुम्हीच आहेत.
तर हे दादाचे मोठे बंधू आहेत, मी त्यांना पण विनंती करेल की त्यांनी पण आम्हाला या परिसराबद्दल आणि तुमचा काय अनुभव आहे, त्यांचं बालपण इथे गेलेलं आहे, तर त्यांच्या बालपणीच्या काही आठवणी आणि तुम्ही आम्हाला काय माहिती देऊ शकता अजून थोडीफार?
आता काजव्याबद्दल जर म्हणायचं जर ठरलं तर काजवा म्हणजे चमकणारा तारा.
हा.
आपण लहानपणी जर बघितलं तर लहानपणी ते काजवा आपण बाटलीमध्ये भरायचो, ते आनंद घ्यायचो, तर वेगळंच वातावरण होतं. पण आता जर प्रॅक्टिकल जर बघितलं गेलं तर पूर्ण सादड्याच्या पूर्ण झाडावरती पूर्ण एकदम लाइटिंग दिसते नाही का, मस्त एकदम. तर तेव्हाच्या आणि याच्यामध्ये खूप म्हणजे खूप डिफरन्स आहे. तेव्हा एकदम कमी होते, पण आता निसर्गाचं संगोपन केल्यामुळे काजूचं पूर्ण लकलकट झालं. म्हणजे जेव्हा लहानपणी पण एवढा आपल्याला आनंद घेत होता, त्याच्या आता दुगणा आनंद आता घेता येते नाही का.
हा.
आणि ते पण एकदम निवांत बसून असं एकदम जसं काय आपण एकदम लाइटिंग नाही का, पूर्ण एकदम पूर्ण भरलेलं झाड दिसतंय आपल्याला, मस्त एकदम एकदम निवांत बसून आपल्याला एकदम ते पाहिजे तसा आनंद घेता येते.
पूर्ण मस्त.
दादा, तुम्ही काय तुमचा अनुभव सांगणार का? कारण की आज दिवसभर फिरत असताना दादाने आम्हाला खूप चांगले चांगले पॉइंट दाखवले, त्याच्यामुळे मी दादांना विनंती करेल की दोन शब्द तरी तुम्ही खूप चांगल्या प्रकारे ते मार्गदर्शन करतात, त्याच्यामुळे मी म्हणेल की तुम्ही तुमचा अनुभव जो काय असेल तो.
नक्कीच. मी आता ratangad ला राहतो, रतनवाडला.
हा.
नेहमी नामदेव येतोच, काही काम असेल तरी नामदेव येणार.
हा.
मग ते आलंग असो, मदन असो, ते sandhanvally असो, ratangad असो, कुठं पण ते सोबत राहणार. ते रॅपलिंग असो, सर्व काही गोष्टी
<laughs> म्हणजे तुम्ही त्यांच्या सगळ्या कामामध्ये त्यांना मदत करत असता.
मदत करणार.
आता त्यांचं असं आहे की अं, इथं जो आमचा जो ग्रुप आहे त्याच्यामध्ये सगळ्यात जास्त लीड पुढे मी करतो.
हा. हा.
तर त्याच्यामध्ये आपलं जे अं, मागं जो बॅकअप पाहिजे तर त- तसं कसं की इकडं जसं पोरं आहेत गावातली, तर ते लॉंग ट्रेक असेल किंवा इथले परिसर वगैरे असेल, सगळी माहिती त्यांना असते. आता हे जे आहेत ते आमचं मेन ट्रेकिंगवरती जास्त म्हणजे पर्यटनवरती जास्त अं, अं, म्हणजे बी- तो व्यवसाय आमचा आला.
हा.
जास्त उत्पन्न तिथून आहे.
बरोबर.
मग जास्तीत जास्त आम्ही त- तेच म्हणजे गाईडचे कामं किंवा कॅम्पिंग वगैरे या गोष्टी करतो. याचा असं आहे की हा स्वयंपाक पण खूप चांगला बनवतो आणि इथला सगळा परिसर वगैरे फिरलेला येतो.
<laughs>
म्हणजे त्यांच्या गायी वगैरे आहेत, म्हणजे अजूनही जंगलामध्ये जाणे, जंगलाची माहिती वगैरे बरेच आ, खूप खूप चांगली माहिती आहे ratangad.
हा. म्हणजे या परिसराची यांना खूप चांगली माहिती आहे. आणि ते आज मंडळी आम्हाला जाणवलं जेव्हा आम्ही यांच्यासोबत फिरत होतो ना, ते प्रत्येक स्पॉटला उभा राहून त्या स्पॉट विषयी आम्हाला माहिती सांगायचे. म्हणजे याच्यावरनं आम्हाला एक अंदाज आला होता की हा माणूस म्हणजे मातीतला माणूस, हा इथलाच माणूस आहे.
तिथले प- सगळी माहिती वगैरे आहे त्यांना.
हा.
रात्री किती वाजता सांगितलं जायचं ते जायचं तयार.
ते
रतनवाडीला असल्यामुळे त्यांचं ते गायींचा प्रवास म्हणजे जास्त असल्यामुळे रतनवाडीचा म्हणजे जेवढ्या वाट पण वाटा वगैरे आहेत त्यांना सर्व वाटा वगैरे माहिती आहे.
हा हा. कारण ते इथले स्थानिक असल्यामुळे ना त्यांना ह्या परिसराची खूप चांगल्या प्रकारे माहिती आहे.
स्थानिक असल्यामुळे तो फरक पडतो तो.
आणि मी सगळ्या प्रेक्षकांना आवाहन करेल की आपण या ठिकाणी या. तर मी नामदेव दादाकडे याचा माझा हेतू असा होता की इथे खूप चांगले चांगले हॉटेल पण आहेत, पण जेव्हा तुम्ही नामदेव दादाच्या घरी याल तर तुम्ही स्वतःच्या घरी आल्यासारखं तुम्हाला वाटेल, कारण की अगदी घरातल्या माणसांप्रमाणे ते आपल्यासोबत राहतात, आपल्यासोबत वागतात. जेवणही खूप छान प्रकारे तुम्ही सांगाल त्या प्रकारे ते तुम्हाला जेवण बनवून देतात, व्हेज नॉनव्हेज. पण आज आम्ही झुणका भाकर चुलीवरचं खायचं म्हणून खास त्यांना विनंती केली की आम्हाला झुणका भाकर खायचं, ते पण चुलीवरचं, आणि तसं त्यांनी आम्हाला ते दिलंही. तर मी दादाला विनंती करेल की तुम्ही आमच्या प्रेक्षकांना एकदा आवाहन करा की तुम्ही या भागात या, जास्तीत जास्त या, जेणेकरून येथील स्थानिक नागरिकांना, स्थानिक तरुणांना रोजगाराच्या खूप चांगल्या चांगल्या संधी उपलब्ध होईल, कारण की पर्यटन हा एकच यांच्या इथला उत्पन्नाचं साधन आहे. तर दादा, मी विनंती करेल तुम्ही की प्रेक्षकांसाठी काहीतरी असा एक संदेश द्या की त्यांनी जास्तीत जास्त या विभागाला भेट दिली पाहिजे, इथल्या स्थानिक तरुण तरुणांना रोजगाराच्या संधी उपलब्ध झाल्या पाहिजेत.
आता इथं असं आहे की आम्ही आमचा तो उद्दिष्ट आहे की स्थानिकांना रोजगार वगैरे भेटला पाहिजे, पण प्लस इथला जो भाग आहे म्हणजे इतर लोकांपर्यंत आम्ही कसं पोहोचू यासाठी आम्ही जास्त प्रयत्न करतोय. आता उद्या आपले अं, शुक्रवार आणि शनिवारी आम्ही कार्यक्रम ठेवला आहे काजवा महोत्सव म्हणून, की जेणेकरून इथला जो आदिवासी लोकांची संस्कृती आहे ती संस्कृती लोकांपर्यंत पोहोचेल यासाठी आम्ही काय काय प्रयत्न करतोय की अं, जेणेकरून समजा आजूबाजूच्या अजून पण काय आदिवासी लोक आहेत तर ते पण इथे येतील, त्यांची पण संस्कृती लोकांना बघायला भेटेल.
हा. ओके. हम्म, हम्म, हम्म.
आणि ते अनेक लोक जेव्हा येतील म्हणजे संस्कृती असल्यामुळे म्हणजे डान्स असल्यामुळे आणि लोक पण वाढतील, मग तेवढा रोजगार पण लोकांना वाढेल, असं पण आमचा प्रयत्न वगैरे चालू आहे.
बरोबर.
हळूहळू म्हणजे इथला जे जो भाग आहे तो डेव्हलप करायचं काम वगैरे चालू आहे.
चालेल, ओके.
हा,
आणि मंडळी, मी जीवन कदम जे आपले मराठीतले खूप मोठे युट्यूबर आहेत त्यांचा व्हिडिओ बघून मी दादाचा कॉन्टॅक्ट नंबर घेतला. तर आज आम्ही जे काही फिरलो त्याचं श्रेय सगळं जीवन दादाला आहे आणि नामदेव दादाला आहे.
त्यांचं असं आहे की ही जागा निवांत तुम्ही बघितलं असेल, इथं नेटवर्क वगैरे भेटतच नाही, काही नाही, गावापासून पण थोडं दूर वगैरे आहे, निवांत जागा वगैरे आहे.
हा, एकदम एकदम. हा,
आणि इथं तुम्ही बघितलं असेल की इथं म्हणजे अं, जास्त हॉटेलसारखं फॅसिलिटी वगैरे काय येणार नाही. आपण जेव्हा एखाद्या नातेवाईकाच्या इकडे जातो अगदी घरासारखं मन मिळावं, त्याचं पण तसंच आहे की त्याला एकदम घरासारखं मन मिळावी आहे आणि वातावरण वगैरे खूप छान आहे.
अगदी घरासारखं. बरोबर. हा,
त्याच्यामुळे जेव्हा त्याला बाहेर कंटाळा येतो, टेन्शन वगैरे असतं, तेव्हा तो इथं घरच्या सारखं येतो, डायरेक्ट हक्काने येतो.
हक्काने येऊन इकडे राहतो.
तो फोन वगैरे करत नाही, काही नाही, डायरेक्ट येतो.
डायरेक्ट.
मागच्या वेळेस पण असं फोन वगैरे काहीच नाही केला, डायरेक्ट आला, तर मग आराम वगैरे केला, आ, मला जेवायला वगैरे पाहिजे, जेवण वगैरे मस्त केलं घरामध्ये, असं म्हणजे एकदम स्वतःच्या इच्छेनुसार.
हा, बरोबर बरोबर.
असं हे नाही की मग कुठे थांबले एकदम मला धाकधुकी असं असं काहीच नाही, एकदम फ्रेंडलीमध्ये. तुम्ही पण ज्यांना कोणाला यायचं असेल एकदम बिंदासमध्ये कधी पण या. आपलं मला कसं आवड असल्यामुळे मी असं म्हणजे जास्त पैशाचा विचार करत नाही.
हा,
तुम्ही फक्त या, आनंद घ्या आणि इथला परिसर एन्जॉय करा.
बरोबर. आणि चांगल्या आठवणी आपल्यासोबत घेऊन जा इथनं.
हा, चांगल्या आठवण इथल्या घेऊन जा तुम्ही.
आणि एक मंडळी, मी तुम्हाला खात्री देतो, जेव्हा तुम्ही या भागाला भेट द्याल आणि खास करून जेव्हा दादाच्या घरी याल तर खूप छान आठवणी तुम्ही तुमच्यासोबत घेऊन जाल आणि प्रत्येक वर्षी तुम्ही न सांगता दादाला इकडे भेटायला याल आणि हा आनंद खूप खूप लुटाल. तर खूप चांगल्या प्रकारे दादा तुम्ही आम्हाला माहिती दिली. तर मी प्रेक्षकांना हीच विनंती करेल की आपणही जास्तीत जास्त करून या ठिकाणी या आणि या निसर्गाचा आनंद लुटा. चालेल, धन्यवाद.
चालेल, धन्यवाद.
तर मंडळी, अशा प्रकारे आपण साम्रदगाव, तालुका अकोले, जिल्हा अहमदनगर या ठिकाणाला kajwamahotsav बघण्यासाठी भेट दिली होती. या ठिकाणी येण्यासाठी तुम्ही मध्य रेल्वेच्या कसारा रेल्वे स्टेशनला उतरून एस टी किंवा शेअरिंग वाहनाने या ठिकाणी येऊ शकता. स्वतःचे वाहन असेल तर उत्तम. या ठिकाणी बी एस एन एलला चांगली रेंज आहे. हा परिसर अतिशय दुर्गम असल्याने सोबत गाईड घेऊनच फिरा. चला तर मंडळी, लवकरात लवकर भेटूयात पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. मला अशी आशा आहे की हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि हे Nandesh Pacharne YouTube channel subscribe करा. धन्यवाद.
वाट जरी अंधारी असली तरी काजवा देईल प्रकाश. सूर्योदय नक्की होणार, तोपर्यंत चाल तू सावकाश, चाल तू सावकाश.